मालेगाव पाठोपाठ आता येवल्यातील तरुणांना कुत्ता गोळीची झिंग चढल्यानं शहरात गुन्हेगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलंय. यामुळे हे शहर कुत्ता गोळीच्या विळख्यात सापडलंय. अल्फ्राझोलम नावाची गोळी रुग्णांवर अतिशय गुणकारी आणि सेन्सिटिव्ह असली तरी सध्या या गोळीचा वापर नशेसाठी होताना दिसतोय. हे ड्रग्ज माफियांना सहज कसे उपलब्ध होते, हा आता संशोधनाचा विषय आहे. यामुळे तरुणांच्या पालकांची चिंता देखील वाढली आहे. शहरात अनेक तरुण कुत्ता गोळीच्या आहारी गेल्यानं एक अख्खी पिढी बर्बाद होण्याच्या मार्गावर आहे. या गोळीला ड्रग्ज माफिया आणि नशेडी यांनी टायगर, सुपरमॅन, बुलडॉग असे कोडवर्ड दिले असून अल्फ्राझोलम नावाची गोळी शहरात सहज उपलब्ध होते. गांजा, अफीम, चरस यांच्या तुलनेत या नशेची पद्धत सोपी असल्यानं तरुण वर्ग याकडे आकर्षिला गेलाय. परिणामी आता गुन्हेगारी वाढली आहे. पोलीस प्रशासनानं विक्री करणाऱ्यांचा शोध घेऊन कारवाई करावी, अशी मागणी आता शहरातून जोर धरू लागली आहे.
अल्प्राझोलम नावाची जी गोळी आहे ती बेसिकली कोणाला उतावळेपणाचा त्रास असेल, अँझायटी असेल, काही प्रमाणात डिप्रेशन असेल, झोप येत नसेल, मानसिक ताणतणाव असेल आणि त्यामुळे जर का मूड डिस्टर्बन्सेस होत असतील आणि नॉर्मल बिहेवियर जर का कोणाचं चेंज होत असेल तर त्याच्यासाठी ही गोळी वापरली जाते. ही गोळी खूप चांगली आहे, परंतु जेव्हा कोणत्याही गोष्टीचा अतिरेक होतो त्यावेळेला त्याचा निश्चित दुष्परिणाम जाणवतो आणि कोणतीही गोष्ट जर जास्त प्रमाणात आपण घेतली तर त्याचा वाईट परिणाम होणारच. आणि या गोळीचा वाईट परिणाम असा आहे की याला एक या गोळीची सवय लागते, ज्याला आपण ॲडिक्शन म्हणतो. आणि एकदा की ॲडिक्शन झालं की नंतर मग ती परत परत घ्यावीशी वाटते आणि नाही जर घेतली तर माणूस स्वतःच्या कंट्रोलच्या बाहेर जातो. आणि ज्या वेळेला ॲडिक्शन होतं त्यावेळेला तो अतिप्रमाणात तो सेवन करत जातो, त्याचा डोस तो वाढवत जातो आणि मग तो काय करतो हे त्याला कळत नाही आणि तो स्वतःच्या कंट्रोलच्या बाहेर जातो. आणि मग त्याच्यामुळे जी व्हायोलन्स येते किंवा हिंस्रपणा येतो माणसामध्ये, तो कंट्रोलच्या बाहेर असतो आणि तो समाजासाठी खूप धोकादायक आहे. दुसरी गोष्ट मी अशी सांगेल की काही काही मेडिसिन्स अशा आहेत की ज्या फक्त आणि फक्त रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनरच्या ज्या काही प्रिस्क्रिप्शन किंवा त्यांच्या लेटर हेडवर प्रिस्क्राईब केलेल्या असतात तर तेवढ्याच द्याव्या लागतात. परंतु काही वाम मार्गाने येत असतील, कोणाला कुठनं मिळत असेल, हा विषय वेगळा आहे. परंतु ह्या गोळ्यांच्या सेवनामुळे समाजावर बऱ्यापैकी सामाजिक घात होत आहे हे मात्र निश्चित. त्यामुळे मी एवढं सांगेल की ह्या गोळीचा दुष्परिणाम आपल्याला समाजात जाणवत आहे आणि त्याच्यामुळे जे काही हिंस्र प्रकार माणसापासून सुरू झालेले आहेत ते बंद करण्यासाठी ह्या गोळीचा वापर निश्चित कंट्रोल करावा असं मी निश्चित सांगतो.
आपल्या येवले शहरातील वाढलेली गुन्हेगारी यामागचे कारण मार्केटमध्ये अल्फा झोलम ही गोळी सर्रासपणे विक्री होत आहे. सध्या नशेसाठी 25 ते 20 वयोगटातील बरेच असे तरुण युवक आहेत की जी मालेगावमध्ये कुत्ता गोळी म्हणून फेमस होती, ती गोळी आज येवल्यात साधारण सुपरमॅन या नावाने, डॉबरमॅन या नावाने, टायगर या नावाने विक्री होत आहे. तसेच प्रशासनाने हे जे नशेखोर पोरं आहेत यांच्याकडे लक्ष देऊन ह्या गोळ्या कुठं सर्रासपणे विक्री जातात याकडे लक्ष देणे गरजेचे आहे आणि कारवाई होणे गरजेचे आहे.